बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, मग तुम्ही असंख्य ठिकाणी पैसे खर्च करण्यापेक्षा पैसे कोणाला खर्च करायचे हे आधी ठरवा.
एवढा आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हे माझं मत आहे. लक्षात आलं का तुमच्या?
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
आता दोन रुपये खर्च करायचं, तुम्हाला फोटो काढून घ्यायचं, तुम्हाला व्हिडिओ काढायचं, तुम्हाला मुलाखतीला बोलवायचं आहे, तुम्हाला कोणाला तरी आपल्या घरी बोलवायचं आहे त्यांच्या आयुष्यातला वेळ काढून, तर आपण कोणाला बोलवायचं आपल्या घरी हे महत्त्वाचं आहे.
बरोबर. बरोबर आहे. हां.
आलं का लक्षात तुमच्या?
बरोबर आहे, बरोबर.
हां, मग हे जगाला माहीत नाही ना. जे काय करतंय शंभर लोकांच्या पाठीमागं थांबतंय, कोणाच्या तरी एका पाठीमागं थांबलं तर एक गोष्ट तुम्हाला सखोल कळेल ना,
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
तो माणूस सखोल कळेल, त्यातला अभ्यास तुम्हाला सखोल होईल.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
आलं का लक्षात? मग त्यामुळं मी काय केलं की डायरेक्ट कोणी देऊ अगर न देऊ, माझं तर काम मी केलंय, आपले दोन रुपये त्याला मोजायला लावायचे आणि मग त्याला त्याचा मोबदला आपण द्यायचा आपल्या पद्धतीनं.
बरोबर आहे. तरच त्याला त्याची व्हॅल्यू समजणार आहे.
आता मी साध्या पद्धतीनेच काम करतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ज्याला ही साधी पद्धत आवडते किंवा माझा अभ्यास, माझा आवाज ज्यांना आवडतो त्याला दोन रुपये खर्च केल्यावर वाईट वाटत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. शंभर टक्के.
पण ज्याला आपण आवडत नाही किंवा आपलं काम आवडत नाही त्या अशा माणसाला दोन रुपये का मागायचा अधिकार आहे आपल्याला?
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे अर्थात सांगायचं झालं तर आपले पैसे आपल्याच खिशात जाणार आहेत हे लक्षात ठेवायचं. ज्याला साधा आवडतं ना, ज्याला हा चॅनल आवडतो, ज्याला हा माझा आवाज, माझा अभ्यास आवडतो, त्यानं दोन रुपये जर खर्च केले तर ते कोणाच्या खिशात जाणार आहेत?
बरोबर. बरोबर आहे.
हे बारीक विचार करायचा, आपल्याच खिशात जाणार आहेत.
बरोबर.
हां, म्हणजे मी कोणाची जनजागृती प्रचार प्रसार करतो, तुमचीच ना.